पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिये फाटा इथं महामार्ग ओलांडणाऱ्या एका पादचाऱ्याला भरधाव वेगानं जाणाऱ्या दुचाकीस्वारानं जोरदार धडक दिली. या अपघातात पादचारी जागीच ठार झाला, तर गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचा सीपीआरमध्ये मृत्यू झाला. शिरोली एमआयडीसीमधील एका कारखान्यातील काम संपल्यानंतर सचिन उर्फ पोपट चौगुले हा चाळीस वर्षीय कामगार शिये फाटा इथं महामार्ग ओलांडून दुर्गामाता हॉटेलच्या दिशेनं चालला होता. याचवेळी सादळे मादळेच्या दिशेनं सौरभ संजय साळोखे हा तीस वर्षीय युवक दुचाकीवरून भरधाव जात होता. महामार्ग ओलांडणाऱ्या सचिन उर्फ पोपट चौगुले याला साळोखे याच्या मोटरसायकलची जोरदार धडक बसल्यानं तो रस्त्यावर आपटला. त्यामध्ये त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं सचिन उर्फ पोपट जागीच ठार झाला, तर मोटरसायकलस्वार सौरभ साळोखे गंभीर जखमी झाला. त्याला सीपीआरमध्ये उपचारासाठी दाखल केलं असताना त्याचाही मृत्यू झाला. दुपारी चार वाजण्याच्या सुमाराला झालेल्या या अपघाताची नोंद शिरोली एमआयडीसी पोलिसात झाली आहे. सचिन चौगुले हा शिरोली परिसरातील, तर मोटरसायकल स्वार सौरभ साळोखे हा Kolhapur आतील हरिपूजा नगरमधील रहिवासी होता.